चला आज आपण बनवूया झटपट असे छोले. कुठला स्पेशल मसाला वाटण न बनवता झटपट बनवले तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला आज आपण बनवूया वाटण न बनवता झटपट असे छोले. डायरेक्ट बनवायचे आपल्याला. तिथे कुकर मांडलं मी, 2 चमच तेल टाकायचे. तेल गरम झालं की तेजपत्ता टाकला. खडे मसाले वापरले नाही, तुम्हाला आवडत असेल तर टाका. मी नंतर बारीक मसाला केलेला टाकणार आहे, त्यामुळे मी इथे खडे मसाले नाही वापरले. आता इथे मी अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची असं म्हणजे कुटून घेतले. तुम्ही पेस्ट घेतली तरी चालेल. थोडंसं दरदरच कुटलं आहे मी. आता हे छान आपण 1 मिनिटभर परतून घेऊया. त्यानंतर आपण वाटण न बनवता बनवतोय छोले, त्यासाठी कांदा इथे मी बघा 3 कांदे असे बारीक असे चॉप करून घेतलेत, एकदम बारीक चॉप केलेत. तर आपण वाटण नाही बनवत, त्यामुळं कांदा थोडा जास्त घ्यायचा आहे. कांदा थोडासा आपण कलर चेंज होईपर्यंत, म्हणजे याचा कच्चापणा निघून गेला पाहिजे, एवढा आपण फ्राय करून घेऊया कांदा. हे बघा कांदा व्यवस्थित असा फ्राय झालाय आपला छानपैकी. इथे मी 2 टमाटे पण मी असेच बारीक चॉप करून घेतले, ते पण टाकूया आपण. टमाटे जास्त नाही वापरले, कारण आपण जो मसाला वापरणार आहोत ना तो पण थोडासा त्याच्यात अनारदाणे असतात, म्हणजे डाळिंबाचे दाणे, ते आंबट आंबट लागतं थोडंसं, त्यामुळे इथे टमाटर मी थोडं वापरले. ते कांदा टमाटा आपण छान 3-4 मिनटं परतून घ्यायचे. आता चला आपण बाकीचे मसाले टाकू याच्यामध्ये. 1 चमच हळद टाकायची, लाल मिरची पावडर आहे घरगुती, खूप तिखट आहे, 2 चमच टाकले. त्यानंतर आपण इथे रेडीमेडच घेतलाय मी आपलं याचा छोले मसाला, 1.5 चम्मच टाकलाय मी. आता मसाले सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुम्ही अशा पद्धतीने झटपट बनवून बघा आणि टेस्ट पण खूप छान लागतो. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. जर तुम्हाला अजून थिकनेस हवा असेल ना, याच्यामध्ये 1-2 बटाटे पण टाका, म्हणजे तुम्ही नंतर ते मॅश करून टाकू शकता. आता छोले टाकू आपण. तर आपण इथे 1 कप छोले घेतलेले आहेत. मी 6 तासापूर्वी भिजत ठेवले होते, तर व्यवस्थित छोले भिजलेत. भिजल्यानंतर 1 कप आहेत, आधी म्हणजे मी अंदाजे टाकले होते, पण ते भिजून 1 कप झालेत, अर्धा कप असेल अंदाजे. चवीप्रमाणे मीठ टाकायचे आणि छोले आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
छोले पण 1-2 मिनटं मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे आपल्याला. त्यानंतर हे बघा मसाल्यामध्ये छान परतले ना तर आपण इथे गरम पाण्याचा वापर करायचा, थंड पाणी टाकायचं नाही, नाही तर मग चव बिघडते पूर्ण. तर आपण गरम पाणी टाकूया. पहिले मी 1 ग्लास पाणी टाकले, व्यवस्थित मिक्स करून घेऊ. पहिले आपल्याला इथे 2.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे मी, तर पाणी कमी जास्त तुमच्या होऊ शकतं छोल्याच्या हिशोबावर आहे. ते शिजलेलं नाही, डायरेक्ट बनवतोय ना, तर 2.5 ग्लास पाणी टाकले. आता झाकण लावू आपण याला आणि याच्या 4 शिट्ट्या करून घेऊया. कुकरच्या आपण 4 शिट्ट्या करून घेतल्यात. कुकर पूर्णपणे थंड झाले. त्यानंतर बघा तुम्हाला दाखवते, हे बघा, हे बघा थिकनेस एकदम परफेक्ट आलाय आणि कुठलेही आपण मसाले अजिबात नाही टाकले बघा. आणि छोले एकदम व्यवस्थित शिजलेत, पूर्णपणे सॉफ्ट झालेत बघा. तर झटपट अशी तुम्हाला ही माझी छोलेची रेसिपी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा. इथे कोथिंबीर नाही टाकली मी, घरात नव्हती तर पाऊस चालू भरपूर तर मी नाही गेले बाहेर. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.